कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या कार्यक्रमातच झाली चोरी. अहो, पण ही चोरी नक्की कशाची होती? त्याचं झालं असं की इंदापूरमध्ये विद्युत रोषणाईच्या उद्घाटनाचा कार्यक्रम दत्तात्रय भरणे यांच्या कार्यकर्त्यांनी ठेवला होता. परंतु या कार्यक्रमासाठी वापरण्यात आलेली वीज MSCBच्या विद्युत तारांवर अक्षरशः आकडा टाकून चोरून वापरण्यात आलेली होती. या विजेची चोरी ही अक्षरशः सर्व MSCBच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थित होत असल्याचं निदर्शनास आलं. विजेची चोरी करून कार्यक्रमासाठी वापरणाऱ्या कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या कार्यकर्त्यांवरती MSCB कडून काय कारवाई केली जाणार की महावितरण दत्तात्रय भरणे यांच्या कार्यकर्त्यांना संरक्षण देणार, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे कॅबिनेट मंत्र्यांच्याच कार्यक्रमात जर अशा विजेच्या चोऱ्या होत असतील तर महाराष्ट्रामधील प्रत्येक नागरिकानं काय आदर्श घ्यावा की प्रत्येकानंच विजेची चोरी करावी, असा प्रश्न सध्या महाराष्ट्रभर विचारला जात आहे. या प्रकरणाचं नक्की पुढे काय होतं हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. Bureau report, ER News Marathi, Indapur.